बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याची बातमी समोर येते. ठाण्यात मविआ फुटली असून काँग्रेसने मविआमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. ठाण्यामध्ये काँग्रेस स्वबळावर महापालिका निवडणुका लढणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता फक्त निवडणुकीला काहीच दिवस उरलेले आहेत. जवळजवळ 15 जानेवारीला आता मतदान होणार आहे, तर 16 जानेवारीला त्याचा निकाल लागणार आहे. मात्र आता मोठे राजकीय बदल होत असल्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी मोठी घोषणा केली आहे. ठाण्यामध्ये आणि मविआमध्ये जागा वाटपावरून वाद झालाय, त्यामुळे काँग्रेसने नाराज होत मविआमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय आणि स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. दिलेल्या जागा मान्य नसल्याने आणि शिवसेनेने मनसेला सोबत घेतल्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी पाहायला मिळते. आम्ही जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात निवडणूक लढणार आहोत, मला स्वबळावर लढण्यास भाग पाडलं असं मत विक्रांत चव्हाण यांनी मांडलंय. खरं तर आता निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना आता हे बदल झाल्यामुळे आता ठाण्यातील महापालिका निवडणुकीचं वातावरण तापल्याचं दिसून येतं.